पवित्र तीर्थक्षेत्र नगरीमध्ये सिद्धबेट या पवित्र ठिकाणी तिथं ज्ञानोबारायांचा सर्व कालखंड याच ठिकाणी गेलेला आहे. पण बसा खाली मग ठीक. म्हणून या सिद्धबेटामध्ये श्री काळभैरवनाथ आश्रमामध्ये आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व गुणीजन मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी हरिभक्त परायण दत्ता महाराजजी सोळंके आणि उत्कृष्ट पद्धतीनं अगदी आणि सर्व चरित्र सांगितलं त्यांनी. ज्ञानोबारायचं चरित्र सांगितलं, व्यवहारातला विषयही सांगितला आणि शेवटी बाजीप्रभू देशपांड्यांचं जे खरंच कथित आहे आणि त्यांच्या गावात मी पाच वर्षांना किर्तन करतो. शिंद त्यांचं गाव आहे बाजीप्रभू देशपांड्यांचं. इतिहासाला उजाळा मिळाला आणि काळाची गरज आहे. आणि ती शाहिरी जी गायकी असती ती उंच स्वरातली असती, त्याच्यामुळं काय झालं त्यांच्या स्वरावर थोडा परिणाम झाला ना ते शेवटच्या क्षणाला, तरी त्यांनी एवढं ओढलं सगळं मैदान आहे का नाही, खिंड चांगलीच लढवली. म्हणून आज या ठिकाणी महाराज लाख लाख धन्यवाद तुम्हाला. भगवान भैरवनाथ आपलं कोट कल्याण करो. आणि विशेष करून आजही महाराष्ट्रातील की खरोखरच आपण ह्यांचं वर्णन करू शकत नाहीत, अवर्णनीय ही गुणीजन मंडळी महाराजी सर्व. त्याच्यामध्ये कृष्णा महाराजजी या बाबा या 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 या. आता भरत महाराज पठाडे आले, कृष्णा महाराजजी बोरकडे, आमचे विठ्ठल महाराज, मनोज महाराज, दत्ता महाराज, दत्ता महाराज, एवढी गुणी. आणि विशेष करून पूर्ण महाराष्ट्राचं वैभव, संगीताचे राजे, गुरुनाम गुरुवरी आदरणीय वंदनीय प्रातस्मरणीय सद्गुरू संतोष गुरुजी थोरात यांचं या ठिकाणी दरवर्षी. आणि विशेष गुरुजी खरंच तुम्ही मूर्तीची जी जडणघडण असती त्याला दगड ठिसूळ जमत नाही, त्याला कणखर दगड लागतो. तसं दत्ताभाई तुम्हाला चांगला कणखर दगड मिळाले विशेष. आणि खरं सांगू तुम्हाला, संगीताचं एवढं सोपं नाही. आम्ही दहा पाच अभंग लिहून देऊ, सगळं देऊ, पण ते स्वरामध्ये बसणं फार अवघड आहे. सगळ्यात या विश्वामधलं सर्वात श्रेष्ठ आणि सर्वात कठीण असेल तर संगीत क्षेत्र आहे. आणि तुम्ही संगीताचे राजे आहात. कारण आजपर्यंत मी विचार केला की सर्व शिक्षणा घेत असताना तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला नोटेशन देतात, पण स्वर त्याला असावा लागतो. पण आज मात्र तुम्ही पृथ्वीवर उलटं काम करून टाकलं, स्वर बी देऊन टाकला आणि पुन्हा नोटेशन दिले.
कारण संगीतासाठी सहा गुण लागतात तेव्हा संगीत भजन जमतं. एका गुण बरेच जण म्हणतात तालास्वर, तालस्वर एक प्रमाण आहे, पण अजून चार गुण लागतात संगीतशास्त्रानं वर्णन केलेले आहेत. सुस्वरम सुरसंचैव सुरागम मधुराक्षरम सालंकार सप्रमाणम षडविध गीत लक्षणम. गायनाचे सहा प्रकार, सहा गुण जर असतील तर हे आपल्याला गाणं गाता येतं. आणि सहा गुण जर नसतील, ह्याच्यातला एकही कमी असेल तर गाणं गाता येत नाही. मग त्याच्यापेक्षा गाणं गाता नाही गाणं कळावं तरी. काही लोकांना कळत बी नाही, येत तर विषयच नाही. आणि मला वाईट त्याचं वाटतं की गुणवानाचं की मग किती आणि गुरुजींनी चलत चलत तुमच्या ह्याच्यामध्ये आता दोन्ही तोड्या आणून ठेवल्यामध्ये, मियाकी बी तोडी आली मधी आणि पुन्हा बिलास खानी बी तोडी मधी मध्ये आणली महाराज त्यांनी. काय विशेष आहे महाराज, त्यांनी कळू दिलं नाही त्यांनी काय येईल मध्ये ते. माझं बारकाईनं लक्ष होतं असं गुरुजी. मला बी त्याची काडी अक्कल नाही, पण उगं ओळखीत असतो बसल्या बसल्या <laughs> तू एवढ्या. मग गुरुजी खरं तुम्हाला लाख लाख धन्यवाद. आणि हे एवढं जे आश्रम जे उभा राहिला ह्याच्यामध्ये हजारो लोकांचा सिंहाचा वाटा आहे गुरुजी. हे एका भरत महाराज जोग्यानं काही करू शकला नाही. आणि माझा एक छंद आहे, मी गायनाचा अतिभोक्ता आहे. मी गाय मला गायन जरूर येत नाही, पण चांगलं गायन ऐकायचा नाद आहे. आणि मी एवढा भाग्यवान आहे की माझ्या कीर्तनामध्ये अनेक गुण, पण मी विशेष भजन ऐकत बसतो. निकम बाबा बऱ्याच जणांचं भजन ऐकलं, वैराकर सर असतील, खंडाळकर गुरुजी असतील, त्यांच्या मुलाची सून इथली आहे तर त्यांच्या गावामध्ये इंगळे म्हाळुंगा, तिथं कीर्तनाला गेलो, तिथं ते गुरुजी आले होते. त्यांनी चालमध्ये मी भजन ऐकत बसलो. कारण भजन ऐकणं आणि चांगलं भजन ऐकणं मी पहिल्यापासून माझा खानदानी पेशा आहे ते, आणि चांगल्या गुणवानामध्ये राहिलो, त्याच्यामुळे हे चांगलं ऐकायचा नाद आहे. अजूनही तुमचं भजन ऐकणार आहे. ताई बी आले, गेल्या वर्षी आले होत्या त्या तुमच्याबरोबर, दुसऱ्या ताई होत्या का? बरं ठीक आहे. का साठ वर्षानंतर असा फरक पडतो कधी कधी, सगळे माणसं सारखेच दिसत महाराज, असं होतं आहे. हो, मी बायकोलाच म्हणलं आपल्या घरी कुणी आलं की मीच आहे म्हणली घरची तुम्ही. हा होत आहे कधी कधी साठच्या नंतर तुम्ही ओळखून घ्यायचा ना काही गोष्टी जरा माझ्यासुद्धा. <laughs> पण तुम्ही सर्वजण आलात. आता महाप्रसाद आहे.